नसीम आपा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नसीम आपा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. उमेदवारांची मोर्चे बांधणी सर्वच पक्षांनी सुरू केली आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीमध्ये प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगर भागातून माजी नगरसेविका नसीम शेख खानसाब यांनी पक्षश्रेष्ठींसमोर मुलाखत दिली. मागील अनेक वर्षाचा राजकीय अनुभव तसेच मुकुंदनगर भागातील नागरिक व महिलांसाठी नसीम खानसाब यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांचा विश्वास संपादन केला. आज पक्ष मुलाखती प्रसंगी नसीम खानसाब यांच्यासोबत मुकुंदनगर भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दांडगा जनसंपर्क, राजकीय अनुभवाच्या आधारे पक्षश्रेष्ठी आपल्याला यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी देतील असा विश्वास नसीम खानसाब यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
मी शेख नसीम खान साहेब, वॉर्ड क्रमांक चार अ मागासवर्ग महिला प्रवर्ग. मी आज राष्ट्रवादी भवनमध्ये माननीय खासदार साहेब अभिषेक कळमकर साहेब, अंकुश काकडे साहेब व मान्यवर शरदचंद्र पवार गटाच्या आज मुलाखती घेण्यात आलेले आहे. तर मी शेख नसीम खान साहेब, माजी नगरसेविका, माजी महिला बाल कल्याण सभापती आणि उच्च सुशिक्षित एम ए बीपेड महिला, मी आज माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. दोन हजार तेरा मध्ये अपक्ष महिला म्हणून मी निवडून आलेली आहे आणि महिला बाल कल्याण सभापती मला हा पद भूषवण्यात आलेले आहे. माझ्या कार्यकाळामध्ये मी सर्वात प्रथम महिला असल्यामुळं बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमध्ये मी दोन वेळेचं जेवण महिलांच्या प्रसूतीसाठी ज्या विविध वर्गातील महिला येतात गोरगरीब, त्यांच्यासाठी मी दोन वेळेचं जेवण जेवणाची सुरुवात करून देण्यात आलेली आहे. आणि आणि मुकुंदनगर भागामध्ये सर्वात प्रथम मी प्राथमिक उपचार दवाखाना महानगरपालिकाचा आणण्यात आलेला होता आणि त्या अनुषंगाने पूर्ण प्रभागामध्ये वैद्यकीय सेवा चांगल्या पद्धतीने देण्यात आलेली. माझ्या वॉर्डमध्ये दोन हजार तेरा मध्ये मी भव्य रस्त्यांचे काम केलेले आहे, उद्यान केलेलं आहे, मोठमोठे भुयारी गटर टाकलेले आहे, पेविंग ब्लॉक काम केलेले आहे. मी माझ्या प्रभागामध्ये एक सुशिक्षित महिला असल्यामुळं महिलांचे प्रश्न आणि माझ्या वॉर्डमधील जे माझे तरुण वर्ग आहे, तरुण मुली आहे, त्यांना शिक्षणावर भर देऊन आणि रोजगार संधी, लघु उद्योग आणि महिलांचे जे शासकीय योजना आहे त्यांच्यावर खूप काम केलेलं आहे. विधवा परित्यक्ता त्या मुलींना मी महिलांना शासनाच्या विविध योजना घेऊन देण्यात आलेले आहे. मी माझ्या वॉर्डमध्ये तळागाळामध्ये काम करते. गरजू गोर गरीब महिलांच्याकडे माझं पहिले लक्ष असतं. तर मी येत्या काळामध्ये माझे भव्य असे काम करायचे मी माझा आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्यानुसार जे मोठमोठे रस्ते आहे ते काम करणार आहे. भुयारी गटर, पेविंग ब्लॉक, पाणीची समस्या, कचरा आणि मोकाट कुत्रे, विजेची समस्या. इथं विजेची समस्या ज्या दिवशी कुठला सण असला, शुक्रवार असला का जाणून बुजून इथं लाईटी टाकण्यात आले, बंद करण्यात येतात. हे काय चाललेलं आहे? आमच्या समाजाला टीका टिप्पणी करण्यात येत आहे. या गोष्टीला तडा देण्यासाठी आणि त्या भक्कम उत्तर देण्यासाठी मी मुकुंदनगर भागामध्ये चार मुकुंद नंबर मुकुंदनगर वॉर्ड क्रमांक चार महिला मागासवर्गीय ओबीसी कॅन्डिडेट म्हणून मी उभं राहणार आहे. आणि मला महिलांची, तरुण वर्गांची आणि सिनियर सिटीजनची सर्व सर्व स्तरातील लोकांची मला खूप भक्कम साथ आहे. आणि ये येणाऱ्या काळामध्ये मी असं भरीव काम करणार आहे. आणि मला अपेक्षा आहे पक्ष हा मलाच तिकीट देणार आहे आणि मी त्यांच्याबरोबर राहून खूप मोठमोठे असे काम करणार आहे. आणि मला खात्री आहे का पक्ष मला यावेळेस संधी देण्याची, काम करण्याची मला संधी देणार आहे. हेच माझे दोन शब्द देऊन मी माझ्या वॉर्डच्या सर्व नागरिकांनी हात जोडून विनंती आहे का तुमची लाडकी तुम बहीण मुलगी मला निवडून देण्यात यावे आणि मी आपल्या वॉर्डचा विकास काम करण्याची मला संधी द्यावी, ही नम्रपूर्ण आणि कळकळीची विनंती.